गणेशोत्सव हा भक्ती, संस्कार आणि संस्कृती जपण्याचा सण असून तो अनेक ठिकाणी डीजे, डॉल्बीचा गोंगाट, अशोभनीय नृत्य आणि सोशल मीडियावरील अश्लील पोस्टमुळे आपली पवित्रता हरवत असल्याचं दिसतं. मात्र पुरंदावडे नाळेमळा येथील विघ्नहर्ता गणेशोत्सव मंडळ या मंडळानं यंदा समाजासमोर वेगळा आदर्श ठेवला आहे. 10 दिवस चाललेल्या या उत्सवात दररोज पूजा अर्चा, आरत्या, महिलांसाठी आणि मुलांसाठी खेळ तसेच महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. सर्व कार्यक्रम शिस्तबद्ध पद्धतीनं आणि अल्पध्वनी प्रदूषणात पार पडलं. अनेक मंडळांकडून विसर्जनावेळी डीजे, डॉल्बी, उचकवणारी भाषा, अशोभनीय कृत्य तसेच व्हॉट्सॲप आणि इंस्टाग्रामवर वादग्रस्त पोस्ट्स टाकल्या गेल्या. तरीसुद्धा विघ्नहर्ता मंडळानं भजन, दिंडी, टाळ मृदुंग आणि सांस्कृतिक शाळेतील मुलांचा सहभाग घेऊन विसर्जन मिरवणूक काढली. विशेष म्हणजे स्त्रिया आणि पुरुष मंडळींनी पारंपरिक खेळ फुगडी आणि रिंगण खेळून समाजासमोर संस्कृतीचं दर्शन घडवलं. विविध क्षेत्रातील सदस्यांचा सहभाग. या मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे सदस्यांची सामाजिक विविधता. यात IT अभियंते, सैन्य आणि पोलीस कर्मचारी, प्राध्यापक, डॉक्टर, पशुवैद्यकीय डॉक्टर, कलाकार, चित्रकार, व्यापारी, वकील, CA, सरकारी सेवक, शेतकरी तसेच फार्मसी आणि कॉमर्ससह विविध शाखांतील विद्यार्थी आणि स्थानिक राजकारणी यांचा समावेश आहे. सर्वांनी एकत्र येऊन उत्सव साजरा केला आणि एकतेचं प्रतीक उभं केलं. या मंडळाच्या संयमी आणि सांस्कृतिक पद्धतीनं साजऱ्या झालेल्या गणेशोत्सवाचे स्थानिक पोलीस प्रशासन आणि अन्य सहकारी अधिकारी यांच्याकडून विशेष कौतुक झाले. तसेच भिन्न पंथ, जाती आणि धर्मातील ग्रामस्थांनीही या उपक्रमाचं स्वागत केलं आणि हीच खरी गणेश भक्ती आणि संस्कृती जपणारी परंपरा आहे असं मत व्यक्त केलं. या मंडळाच्या कार्याचे तालुक्यात सर्वत्र कौतुक होत असून हा उत्सव सर्व मंडळांसाठी एक प्रेरणादायी आदर्श ठरत आहे. गणेशोत्सव म्हणजे भक्ती, संस्कृती आणि समाजाचे ऐक्य. विघ्नहर्ता मंडळानं दाखवून दिले की सोशल मीडियावरील अशोभनीय स्टेटस, डीजे, डॉल्बी किंवा गोंगाटाशिवायही उत्सव उत्साहात आणि शिस्तबद्धपणे पार पाडता येतो, अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.